कोल्हापूरच्या महानगरपालिकेत गैरव्यवहारांची चौकशी करण्यासाठी नेमलेल्या अधिकाऱ्यांची चौकशी करा, अशी मागणी माजी उपमहापौर भूपाल शेटे यांनी पत्रकार परिषदेत दिली. शेटे म्हणाले, तत्कालीन आयुक्त अभिजित चौधरी यांनी विभागीय चौकशी अधिकारी म्हणून निवृत्त उपजिल्हाधिकारी आनंदराव सूर्यवंशी यांची पंधरा नोव्हेंबर दोन हजार सतराला नियुक्ती केली होती. प्रत्येक खटल्यासाठी पाच हजार रुपये आणि नंतर वाढवून साडेसात हजार रुपये मानधन देण्यात येत होते. त्यांचे वय सत्तर होईपर्यंत ते काम करू शकतात अशी अट होती. मात्र दोन हजार एकवीसला त्यांच्यावेळी सत्तर पूर्ण झाली तरीही ते काम करीत होते. या काळात त्यांनी केलेल्या चौकशीतून अनेकांना त्यांनी क्लीन चिट दिली आहे. त्यामुळे त्यांची चौकशी करून प्रशासकांनी त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा, अन्यथा आपण उच्च न्यायालयात दाद मागू, असं शेटे म्हणाले.
महापालिकेच्या कर्तव्यदक्ष प्रशासक के मंजुलक्ष्मी मॅडम यांना आज मी कोल्हापूर महापालिकेचे चाळीस ते पंचेचाळीस कर्मचारी यांनी विविध विभागामध्ये केलेले घोटाळे, घरफाळा घोटाळा, टी डी आर घोटाळा असे अनेक घोटाळे याबाबत या अधिकाऱ्यांच्यावर, कर्मचाऱ्यांच्यावर यांची विभागीय चौकशी करण्यासाठी आयुक्तांनी यापूर्वी आनंदराव श्रीपती सूर्यवंशी यांची नेमणूक केली होती. त्यांचा कार्यकाळ तीन तीन एकवीसला संपलेला आहे. सत्तर वर्षे झाले असताना देखील हे चौऱ्याहत्तर वर्षे म्हणजे चार वर्षे चार महिने काम करून बेकायदेशीर पैसे उचललेले आहेत. यामध्ये कोल्हापूर महापालिकेचे ज्यांनी रचना व कार्यपद्धती अधिकारी प्रशांत पंडित यांनी त्यांची बनावट बेकायदेशीर बिलं केलेले आहेत कार्यकाल संपला असताना, त्याचे चेक संजय सरनाईकनी काढलेले आहेत. यामध्ये मुख्य लेखापरीक्षक, ऑडिट विभाग, सर्व अधिकाऱ्यांनी मिळून बेकायदेशीर काम करून हे विभागीय चौकशीचे प्रस्ताव देऊन यामध्ये आयुक्तांची देखील फसवणूक केलेली आहे. अशा या सर्व कर्मचाऱ्यांच्यावर त्यांना त्वरित निलंबित करून फौजदारी दाखल करण्याची मी मागणी केलेली आहे. त्यांनी जर न केल्यास मी मुंबई हायकोर्टामध्ये क्रिमिनल रिट पिटिशन दाखल करणार आहे. हा नवीन घोटाळा मी काढलेला आहे.
येस.